शेतकरी मित्रांनो नमस्कार, राम राम, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज या आठवड्याचा पहिला दिवस म्हणजे सोमवार आणि सोमवार म्हटलं की कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा दिवस. या व्हिडिओच्या माध्यमातून खास करून आपण जाणून घेणार आहोत कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी काय ताजी बातमी आहे. त्याचबरोबर सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक ताजी बातमी आलेली आहे. तर या दोन्ही बातमीचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघू. या व्हिडिओच्या माध्यमातून काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभावसुद्धा आपण बघणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर दररोजच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. एकदा सोयाबीनची बातमी बघू, नंतर कापसाची. मित्रांनो, नाफेडच्या खरेदीची मुदत संपताच सोयाबीनमध्ये पुन्हा घसरण. बाजार समित्यात सरासरी दर 4,500च्या खाली. वाशिम लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाली आणि नाफेडने सोयाबीनच्या खरेदीला मुदतवाढ दिली. त्यामुळे सोयाबीनच्या दरात झपाट्याने वाढ होत असल्याचे दिसले. तथापि नाफेडच्या खरेदीची मुदतही संपली. त्यानंतर सोयाबीनच्या दरात घसरण सुरू झाली असून सोयाबीनचे दर पुन्हा घसरत आहे. सद्यस्थितीत बाजार समितीत सोयाबीनला सरासरी 4,500 रुपयाच्या खाली दर मिळत आहे. मागील वर्षभरापूर्वी सोयाबीनचे दर 6,000 रुपये प्रति क्विंटलच्या आसपास होते. गत हंगामातील सोयाबीन बाजारात दाखल होताच या शेतमालाच्या दरात घसरण सुरू झाले. हंगामाच्या सुरुवातीला सोयाबीनचे दर साधारणतः 5,000पर्यंत होते. त्यानंतर मात्र सोयाबीनच्या दरात मोठी घसरण झाली आणि सोयाबीनचे दर 4,500च्या खाली घसरले. मार्च महिन्यात सोयाबीनचे दर वाढण्याची आशा होती, परंतु ती सुद्धा फोल ठरली. त्यानंतर नाफेडने सोयाबीनच्या खरेदीला 26 एप्रिलपर्यंत मुदतवाढ दिली, तर लोकसभा निवडणुकीची धामधूमही सुरू झाली आणि सोयाबीनच्या दरात अचानक तेजी आली. सोयाबीनचे दर थेट 4,700 रुपये प्रति क्विंटलवर पोहोचले. नाफेडच्या खरेदीची मुदत संपत आली असतानाच सोयाबीनच्या दरात घसरण झाली आहे. सद्यस्थितीत पश्चिम वराड्यातील बाजार समित्यात सोयाबीनला सरासरी 4,500 रुपयापेक्षाही कमी दर मिळत आहे. त्यामुळे शेतकरी सध्या हतबल झालेले आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, 8 दिवसात 225 रुपयाची घसरण. मित्रांनो, सद्यस्थितीला त्या ठिकाणी सोयाबीनच्या दरामध्ये घसरणीचं चित्र आहे. वळूया कापूस दराकडे. एकदा आपण काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले बाजारभाव बघू. वरोरा खामाडा 170 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,350पर्यंतचा दर गेला. वरोरा लोकल कापूस 1302 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7,450पर्यंतचा दर गेला. भिवापूर वरलक्ष्मी मध्यम स्टेपल 115 क्विंटल कापसाची आवक होऊन 7,300पर्यंत दर गेला. काल रविवार असल्यामुळे, सुट्टी असल्यामुळे फक्त या 3 बाजार समित्या सुरू होत्या. खरं तर कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आठवड्याचा पहिला दिवस सोमवार निर्णायक असतो. आज कशा पद्धतीने बाजार खुलतो आणि आजच्या बाजारभावात थोडीशी जर वाढ झाली तरी शेतकऱ्यांसाठी एक प्रकारची दिलासादायक बातमी असेल. मित्रांनो, आपण अपडेटवरती नजर ठेवून आहोत. जसे आजचे बाजार सुरू होतील तसे त्या ठिकाणी आजची अपडेट तुम्हाला देईल. नक्कीच पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.